Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले करण्याचे प्रकार ताजे असतानाच कुत्र्यांच्या टोळीनं शुक्रवारी सकाळी सहा वाजता खमताणे इथं केलेल्या हल्ल्यात दोन बोकड ठार झाले. अंदाजे किमतीचे दहा ते बारा हजार रुपये किमतीचे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात दोन बोकड ठार झाले. ही घटना बागलाण तालुक्यातील खमताणे इथं घडली. गावातील गल्लीत भटक्या कुत्र्यांचा आक्रोश झाला आहे. भटक्या कुत्र्यांना हाकलून दिल्यावर गाव शेजारील शेतात ते पळून जातात. मात्र गावात शुकशुकाट किंवा सायंकाळ झाली की भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ चालू होतो. आठ ते दहा कुत्र्यांच्या टोळीनं वार शुक्रवार रोजी पहाटेच्या सुमारास बापू बागुल यांच्या घराशेजारील वाड्यात घुसून भटक्या कुत्र्यांनी बोकड्यांचा चावा घेऊन एका बोकडाच्या पोटाच्या आतड्या बाहेर काढल्यानं व एकाला गळ्याला व कमरेला चावा घेतल्यानं ते दोन्ही बोकड जागीच ठार झाले. भटक्या कुत्र्यांच्या धुमाकुळानं खमताणे गावातील नागरिक भयभीत झाले. शुक्रवारी घडलेल्या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संबंधित ग्रामपंचायत व प्रशासन दखल कधी घेणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. लहान मुलं रस्त्यावर गल्लीत फिरत किंवा खेळत असतात. कदाचित गावातील नागरिकांवरच किंवा लहान मुलांवरच भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला तर याची जबाबदारी कोण घेईल असा प्रश्न नागरिक करीत आहेत. दरम्यान भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून गावात मोठ्या प्रमाणात डासांचा उद्रेक वाढला. तर गावात खाजगी हद्दीतील अनेक बखळ जागेवर गाजर गवत तसंच काटेरी झुडपं उगवली आहेत. त्यात मोकाट कुत्रे व डासांना लपून बसायला जागा निर्माण झाली. त्याचा फायदा घेत भटके कुत्रे शेळीवरती चावा घेत असतात. गावात अनेक दिवसांपासून कीटकनाशके फवारणी कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत मार्फत फवारणी करण्यात आली नाही. त्वरित ग्रामपंचायत व प्रशासनानं दखल घेऊन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, गावात तणनाशक फवारणी करावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे.